नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. जुन्नर तालुका हा पूर्वी पहिल्यापासूनच शेतीप्रधान तालुका आहे. जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर हे शेतीप्रधान तालुके म्हणून ओळखले जातात आणि इथले शेतकरी देखील नवीन नवीन प्रयोग करतात, परंतु कोणत्याही प्रयोगाला योग्य दिशा मिळणं खूप गरजेचं असतं. असंच या जुन्नर तालुक्यामध्ये माझ्यासोबतचे हे जे शेतकरी आहे संदेश तांबोळी, नवीन नवीन प्रयोग करणारे हे संदेश तांबोळी आहेत. आणि हे आपण ज्या प्लॉटमध्ये आहे हे थोडंसं दुर्लक्षित जुन्नर तालुक्यामध्ये केलं जाणारं हे पीक आहे, परंतु ह्या पीक बजबळकर टेक्नॉलॉजीचे जे प्रणेते माझ्या आहेत सोबत कालिदास बजबळकर सर, त्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो आणि त्यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली हे भरघोस पीक हे सिमला मिरचीचं आलं आहे. नमस्कार, कसं तुम्ही कसं कॉन्टॅक्ट झाला आणि सिमला मिरची घ्यायचं कसं ठरलं?
नमस्कार. मी पहिले एक वर्ष ट्राय केली, माझ्या ते काही सक्सेस नाही झालं आणि मी यूट्यूबला व्हिडिओ पाहत होतो. त्यात मला <clears throat> यांच्या पूर्वीचा एक छगन बाड म्हणून त्यांचा मित्र होता, तो व्हिडिओ बनवत होता. मला त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला, मी साहेबांना कॉन्टॅक्ट केलं. तर म्हटले जुन्नर तालुक्यामध्ये माझा कोणी असं शेतकरी बुवा नाही तिकडला. त्यांनी मला अवसरी आंबेगाव तालुक्यात अमोल हिंगे पाटील, ते कलर कॅप्सिकम पिकवतात, त्यांचा नंबर पाठवला. नाशिकचे 2-3 शेतकरी होते, त्यांचा नंबर पाठवला. म्हटले तुम्ही पहिले त्यांच्याशी संपर्क करा आणि नंतर माझी कन्सल्टिंग वापरा, पहिले माहिती घ्या. तर म्हटलं मला काय माहिती घ्यायची गरज नाही, तुम्ही मला शेड्यूल चालू करा. त्यांनी शेड्यूल चालू केलं. पहिल्यांदा शेड्यूल दिलं तर मला त्या औषधांचं इथं काही समजलंच नाही. त्यांना परत फोन केला, त्यांनी 3 वर्ष सलग मला पंढरपूरवरून औषधं पाठवली आणि तिथून पुढं माझी सुरुवात झाली.
मग तुम्ही काय पिकाचे काही फोटो वगैरे काही रोग आले ते
हा व्हिडिओ काढायचा, फोटो काढायचा जवळून, त्याला नक्की काय प्रॉब्लेम आहे साहेब तिथं बसून हे करतात.
अगोदर तुम्ही आता हे मार्गदर्शनाच्या आधी जे पीक काढायचे कसं प्रॉब्लेम वगैरे काय फेस करायचे?
थ्रिप्स कंट्रोल होत नव्हता आपल्या तिथं, कारण आपल्याकडे काय होतं व्हेजिटेबल क्षेत्र जास्त येतं आणि फ्लावर कोबीवरती व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव जास्त राहतो आणि व्हाईट फ्लायमुळं ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक होतो.
बर, त्यामुळे तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट केला.
सरांना कॉन्टॅक्ट केला.
मग कसं कॉन्टॅक्ट झालं तुमचं?
हे कॉन्टॅक्ट म्हणजे सुरुवातीचा जो काळ माझा पण खडतर होता आणि त्यावेळेस शेतकऱ्यांची संख्या कमी होती. त्यावेळेस त्यांनी एकदा दोनदा ऑफिसला येऊन गेले. त्यांनी समोरचा आसपासचा म्हणजे ट्रीटमेंट केलेले प्लॉट बघितले आणि त्यांनी डोळ्यात झाकून विश्वास ठेवला. मी तर सांगतो की म्हणजे दगडावरती कसा विश्वास ठेवा तसा ठेवा, आणि त्यांनी ठेवला. मग त्यानंतर परत त्यांना थोड्या थोड्या अडचणी येत गेल्या, ह्याच्यातून त्यांनी मार्ग निघत नव्हता. पण पुन्हा उभारी द्यायची म्हणून त्यांना ह्या वर्षी अजून मी म्हटलं शिमलाचं उत्पन्न काढू, नाही सक्सेस झालं तर मी तुम्हाला अगदी लेबरसहित सगळं मी भरून देईन. आणि त्या पद्धतीने ते उभा केलं आणि आज बघतायच तुम्ही कसा प्लॉट आहे.
नाही नाही, प्लॉटला काय नाव ठेवायची कुठं जागाच नाही. मला सांगा अगोदर हे कोणत्या पद्धतीने सिमला मिरचीचं उत्पादन घ्यायचे आणि तुमची टेक्नॉलॉजी नेमकी काय आहे?
जे पारंपरिक पद्धतीचे होती, म्हणजे शेती जी पारंपरिक पद्धतीचं होतं, आणायची खतं आणि टाकून द्यायची किंवा स्प्रे जे आहेत म्हणजे त्याचा कोणत्याही प्रकारचा ग्रुपचा, कीटकनाशकाचा किंवा बुरशीनाशकाच्या ग्रुपचा विचार न करता किंवा कीटकाची किंवा बुरशीची लाईफ न लक्षात घेता कोणत्याही प्रकारचं म्हणजे त्याच्यावरती स्प्रे चालायचे, सांगाल तसं चालायचं. ते पारंपरिक पद्धत बदलली आणि जमिनीचा जो pH आहे, EC आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे आणि फिक्सेशनवरती सुरुवातीला मी अभ्यास केला. माझे 2 वर्ष तर ऑर्गॅनिकवरतीच गेले, म्हणजे पुढे जग ऑर्गॅनिकचं येणार आहे असं समजून मी अभ्यास करत गेलो आणि परत मार्केटमध्ये आलो तर त्यावेळेस समजलं की हे केमिकलचं जग आहे, ह्याला जैविकची जोड द्यायला लागते. आणि त्यानंतर मी जैविकची आणि केमिकलची जोड एकत्र सांगड करून जमिनीवरती अभ्यास केला आणि जमिनीचा pH EC control करून जे फिक्सेशन होत आहे ते कंट्रोल केलं आणि कीटकाची लाईफ लक्षात घेतली, कीटकनाशकाचे ग्रुप लक्षात घेतले, फंगीसाईडचे ग्रुप लक्षात घेतले. मी स्वतः प्रयोग केले, आजसुद्धा मी प्रयोग करतोय. आज माझ्याकडे जवळजवळ 50 लाखापर्यंतचं जे साहित्य असेल जे प्रयोगाचं आहे आणि ते मी प्रयोग करून शेतकऱ्यांना वापरण्यासाठी सांगतोय.
तर मला सांगा आता ही जात कोणती निवडली तुम्ही, हे वाण कोणतं आहे?
ही नागोशीडची बार्बी व्हरायटी.
हे बार्बीचं हे व्हरायटी बार्बी आहे, पण परंतु हिचं कोणी सांगितलं की हेच लावलं पाहिजे?
साहेबांचे मोठे बंधू नर्सरी डिपार्टमेंट बघतात बालाजी साहेब. मी गेल्या वर्षी नेत्राची हरिता होती इथं, एवढ्या याच्यामध्ये 24 फेब्रुवारीची लागवड होती. 13 जुलैला माझा प्लॉट संपला निसर्गामुळं, म्हणजे टोटल पाणी निघत नाही वावरामधलं.
बर,
तर 40 टन माल क्रॉस करून गेला, पण जवळजवळ 5 ते 6 टन माल झाडावरती होता, पण निसर्गापुढं आपण काहीच करू शकत नाही.
खाली पाणी सगळं.
हां, तर मग ह्यावेळेस साहेबांना म्हटलं मला तीच पाहिजे हरिता. तर ते म्हटले बालाजी साहेबांना कॉन्टॅक्ट करा. बालाजी साहेबांना फोन केल्यानंतर ते म्हटले आपण तिला पर्याय काढला, इंडसला पर्याय त्यांनी गेल्या वर्षी नेत्रा दिली ती, त्याला पर्याय म्हटले बार्बी व्हरायटी आली नागोशीडची.
मग काय फरक आहे दोन व्हरायटीमध्ये?
मग ही इंडसला पर्याय आले. इंडसला हे फळ जे तोडायला जातो इथं नख लावावं लागतं, तुटत नाही. आणि हे असं वर केलं का तुटतं,
म्हणजे इझिली तुटतं.
इजीला तुटतं.
फांदी वगैरे तुटत
हां हां,
चार चार लोक,
अच्छा,
नाही झाडाची.
इजी तुटते.
चार कप्पे जास्त आहे.
बर.
आणि हिचं आहे ना फळ जे आहे ना हे फोर लॉकमध्ये येतं, इथं आहे ना फोर लॉक पडतो.
हे जे मार्केटची रिक्वायरमेंट आहे,
थांबा,
हां हां हां.
याला आहे ना फोर लॉक पडतो.
फोर लोक म्हणजे काय? हां,
थांब, 4 कप्पे येतात, 4 कप्पे.
चार चार कप्पे असतात जे मार्केटला लगेच विकलं जातं,
रिक्वायरमेंट आहे ती.
हा, ही बाकीच्या व्हरायटींमध्ये ना कमी निघते.
रिक्वायरमेंट आहे नाही या सेगमेंट.
हे बघा, हे 3 कप्पे आहेत, हे 4 कप्पे आहेत, हे
आता हे तीन कप्प्यांचं,
हे 4 कप्पे
कप्पे जास्त आहे त्याला, 4 कप्पे जास्त.
चार कप्प्याची मार्केट रिक्वायरमेंट जास्त आहे, त्यामुळे त्याला डिमांड याला व्हरायटीला जास्त आहे,
बर बर, त्यामुळे ही जास्त कप जास्त आहे.
मार्केटमध्ये जास्त.
जास्त आहे.
आणि 7 साल आहे ना पातळ आहे एकदम, म्हणजे खायला टेस्टी.
मला सांगा आता हे सगळं शेडनेट वगैरे केलेलं आहे, अगोदर असंच करायचं का तुम्ही कसं?
ओपन करत होतो मी.
मग काय प्रॉब्लेम?
हे थ्रिप्स, माइट्स आणि सनबर्निंगचा टेम्परेचर सनबर्न
टेम्परेचर हीट झालं का हे? मग कोणतं हवामान चांगलं आहे पीक घेण्यासाठी?
शेडनेटमधलं. आणि हे सगळी बजबळकर साहेबांची पुण्य आहे.
अच्छा.
माझ्याकडे गेल्या वर्षी शेडनेट करायला पैसे नव्हते. हे रेकॉर्डिंग ऐकवा.
तुम्ही घरी केलं तर झिरो.
तुम्ही करा की नियोजन, मला सांगा
कोणासोबत आहे?
फोन आहे साहेबांचा मला,
पेमेंट किती लागतं. तुम्ही पेमेंटच काय सांगा ना, पेमेंट मी मारायला तयार आहे. मला नंबर तर पाठवा, सुरुवात तर होऊन जाईल. म्हणजे कंडिशन अशी झाली होती,
म्हणजे
काय होतं, काय होतं
म्हणजे काय झालं होतं,
<clears throat> 2 acre plot आपला सनबर्निंगमुळं सोडून दिलं होतं आपण. डिसेंबर नोव्हेंबर स्टार्टिंग एंडिंगची लागवड होती, इंडस 11 होती, 2 एकर होती. जैन कॉलेजचं क्षेत्र आहे माझ्याकडे 8 एकर, तिकडं डोंगराकडे लावली होती.
बर,
नंतर टेम्परेचर डोंगर शेजारी असल्यामुळे टेम्परेचर वाढत गेलं आणि ह्या फळांना आहे ना डायरेक्ट असं भाजल्यासारखं होतं. 2 तोडे झाले नंतर नाही नाही भाजतो कसं
कोणता कलर येतो म्हणजे जास्त?
बस
हा,
आपण भाजतो आपण
त्या सनबर्निंगला मध्ये
चॉकलेटी कलर वगैरे सनबर्न.
आई लागल्यानंतर काय असं भानगड होते त्या प्रकारे. मग त्याच्यावर साहेबांनी मला फोन केला, आता पुढचं नियोजन काय? म्हटलं साहेब आता भांडवल लॉक झालेले. साहेब म्हटले थांबायचं नाही. मी फोन बंद करून टाकला. साहेबांच्या PA <coughs> दुसरा नंबर दिला. साहेबांनी मला व्हॉइस मेसेज पाठवला, तुम्ही तयारी करा,
तयारी करायची.
हां किती पैसे लागू द्या, ही सगळी त्यांची पुण्य आहे.
म्हणजे काय होतं, ह्यांच्याकडे भांडवलाचा थोडा तुटवडा झाला होता आणि हे थांबणार होते. तर मी त्यांना सांगितलं की म्हणजे ह्यांना तर झालंच, पण महाराष्ट्रातील कितीतर शेतकऱ्यांना मी म्हणजे कोणाला न सांगता म्हणजे लाखांनी सुद्धा मदत केलेली आहे. म्हणजे माझं काय म्हणणं आहे, माझी लायकीपेक्षा मला देवाने भरपूर दिले, त्याच्यातलं मी जे आहे म्हणजे काय माझ्या ह्याच्यापेक्षा लायकीपेक्षा ते मी थोडक्यात शेतकऱ्यांना मदत म्हणून देतो जर त्या वर्षी, किंवा मदत करतो अडचणीत आल्यानंतर. कितीतरी शेतकरी आहेत, मी लाखांनी सुद्धा पैसे दिलेले आहेत. मग ह्यांनी सांगितलं की माझ्याकडे थोडंसं भांडवल कमी आणि मी आता थांबणार आहे. तर मी त्यांना सांगितलं की थांबायचं नाही, तुम्हाला किती पैसे लागतात ते सांगा. ह्यांनी परत कॉलच उचलायला तयार नाहीत. मी परत त्यांना व्हॉइस रेकॉर्डिंग करून मग किती लागते ते पैसे पाठवून देऊन, हे जे गेल्या वर्षी पण जसं 7-8 फुटाचा प्लॉट होता, गेल्या वर्षी पैसे झाले आणि ह्या वर्षीच तुम्ही पीक बघता.
तुम्ही आर्थिक मदत केली.
म्हणजे मला कुणाचं आधार कार्ड, रेशन कार्ड कुणाचंही माहीत नाही ना, परक्या माणसाने येऊन जर पैसे मागितले तर माझा स्वभाव असा आहे, मी अंगातली कपडे सुद्धा काढून देणार माणूस. म्हणजे <laughs>
बापरे बाप, वा. नाही, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे सर. मला सांगायचं, सिमला हे तुमची बजबळकर टेक्नॉलॉजी आपण म्हणतोय, महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. आता हे कसं घ्यायचं हे पीक, समजा नवीन शेतकऱ्याला मार्गदर्शन करा.
आता हे नवीन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ह्या 2 बेडमधील अंतर हे आयडियल 4.5 फुटाचं असावं. 2 रोपातलं अंतर हे 1.5 फुटांनी झिगझॅग पद्धतीने करायचं आहे. त्याच्यापेक्षा कमी तुम्ही अंतर ठेवू शकता, पण काय होईल, मी मगाशी सांगितलं की कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइडचा वापर करायचा आहे, स्प्रेचं कव्हरिंग येणार नाही, त्यामुळे थ्रिप्स कंट्रोल येणार नाही. तर हे अंतर 4.5 बाय 1.5 फुटांनी झिगझॅग करायचं आहे. सुरुवातीला बेड कच्चा सोडायचा आहे आणि त्या कच्च्या बेडवरती शेणखत भरपूर भरायचा आहे. रासायनिक खताचा कमी वापर केला तर चालतोय, कारण मार्केटमध्ये म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन असणं गरजेचं आहे पिकाला, आणि मार्केटमध्ये ऑर्गॅनिक कार्बन विकत मिळत नाही, तो फक्त शेणखतामध्ये, हिरवळीच्या खतामध्ये किंवा कंपोस्टमध्ये असतो. तो जास्तीत जास्त आपल्याला भरायचा आहे. म्हणजे एकरी 10 ट्रॉलीपर्यंत शेणखत टाकलं तरी काय हरकत नाही. ॲज अ ते न्यूट्रिशन म्हणून नाही का उपयोग करायचा, ते ऑर्गॅनिक कार्बन म्हणून उपयोग करायचा आहे. त्याचा जास्त शेणखताचा वापर करायचा आहे, थोडंसं रासायनिक खत करायचं आहे, ते माती आड करायचं आहे, परत पक्के बेड मारून रोपाची लागवड करून घ्यायची.
आता दोन याच्यामध्ये किती अंतर आहे?
1.5 फुटाचं झिगझॅग आहे.
1.5 फूट झिगझॅग पद्धतीने करायचं.
1.5 फूट झिगझॅग पद्धतीने 1.5 फुटाचं.
बरं, किती पाणी किती दिवसांनी आणि जमिनीचं कशी क्वालिटी ओळखायची आणि कसं पाणी नियोजन करायचं?
आता जमिनीच्या क्वालिटी म्हणजे जमिनीचा सॉईल टेस्ट रिपोर्ट करणं सगळ्या शेतकऱ्यांनी गरजेचं आहे. त्याचा EC pH organic carbon किती पर्सेंटेज आहे हे बघणं गरजेचं आहे. आणि ती सॉईल टेस्ट केल्यानंतर लक्षात येईल किंवा आपण माती बघितल्यानंतर ह्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कशी आहे त्यानुसार याला आपण किती दिवसातून पाणी द्यायचं आणि कोणती न्यूट्रिशन द्यायचं हे त्याच्यावरून ठरून जातं.
सॉइल टेस्ट केली तर कोणत्या प्रकारची जमीन ह्या पिकासाठी पोषक आहे असं कसं समजायचं?
आता सॉईल टेस्ट केली तर त्याच्यामध्ये pH हा आयडियल असावा, 6.5 ते 7.5च्या दरम्यान असावा, जो न्यूट्रल समजला जातो. आणि या पिकासाठी EC हे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी ज्याला म्हटलं जातं, शार्पटपणा जो मोपला जातो तो 1.5%चा 1.5 डेसी सेमेन्स पर मीटर असणं गरजेचं आहे. ऑर्गॅनिक कार्बन हा अर्ध्यापासून 1पर्यंत असणं गरजेचं आहे. अशी जमीन असेल आणि निचरा होणारी जमीन असेल तर 100% आपण या अशा जमिनीत 100 टनापर्यंत उत्पन्न घेऊ शकतो.
काळीभोर जमिनीचं प्रमाण जास्त आहे तिथं कसं जमतं का?
हा जमतं ना, काळ्याभोर जमिनीमध्ये हे जमतं, पण हे निचरा होणारी जमीन पाहिजे, म्हणजे पाऊस पडल्यानंतर तास दोन तासात पाणी निघून जाणं गरजेचं आहे.
कोणता आयडियल कालावधी कोणता? आता हा बार्बी नावाचं तुम्ही यांनी लागवड केली, कोणत्या महिन्यामध्ये लागवड करायची?
ही एप्रिलपासून ऑगस्टपर्यंत तुम्ही लागवड करू शकता.
एप्रिल ते ऑगस्ट.
एप्रिल ते ऑगस्टपर्यंत.
बरं, आणि मग प्रत्यक्षात मग फवारण्या वगैरे त्याचं कसं बळ काय आपलं हे
बरोबर.
हा शेड्यूल
हे 15 दिवसात शेड्यूल तुम्हाला 15 ते 20 दिवसात शेड्यूल येईल. याच्यामध्ये 5 स्प्रे आणि 5 ड्रीप आहेत, त्या त्या वातावरणानुसार हवामानानुसार बदलून दिलं जातं. आता असं काही प्रॉपर ह्याला शेड्यूल नाही, तुमच्या त्या हवामानानुसार त्या पिकाच्या स्टेजनुसार 15 ते 20 दिवसाचं शेड्यूल येणार. ते तुम्ही 3 ते 4 दिवसांनी इंटरवलनी स्प्रे घ्यायचे आहेत आणि 3 ते 4 दिवसांनी ड्रीप ॲप्लिकेशन करायचं आहे. जर रेट जास्त असेल तर वन डे गॅपनी सुद्धा काही जण शेतकरी देणार आहेत. 5 किलो डोस असेल तर 25 किलो सुद्धा टाकणारे शेतकरी आहेत, पण आयडियल एक 4 दिवसाच्या गॅपनी ह्याला स्प्रे आणि ड्रीप देणं गरजेचं आहे.
शेडनेट जरुरीचं आहे.
शेडनेट काय हिथून पुढे म्हणजे ज्या वनस्पतीचं पान पिळल्यानंतर, म्हणजे लक्षात येईल सांगतो, ह्या ज्या वनस्पतीचं, वनस्पती कोणती असू दे, वेलवर्गीय असू दे, ज्या वनस्पतीचं पान पिळल्यानंतर जास्त रस निघतो, बघा आता रस निघतोय, ती या वनस्पतीवरती जास्त बायोटिक आणि अबायोटिक ट्रेस येतात. म्हणजे अबायोटिक ट्रेसमध्ये ऊन, वारा, पावसाचा. मग आजी इथून पुढे जर हे आपल्याला पीक करायचं असेल तर टेम्परेचरचा आपल्याला इश्यू येणार आहे. टेम्परेचरमध्ये इव्हॉपरेशन ट्रान्सपिरेशन जास्त होतं, म्हणजे इव्हॉपरेशन ट्रान्सपिरेशन म्हणजे पानाच्या पर्णरंध्रातून पाण्याची वाफ होऊन जाणं, त्याला इव्हॉपरेशन ट्रान्सपिरेशन म्हणतात. त्याचा रेट जास्त असल्यामुळे थ्रिप्स माइट्स पांढरी माशी नसताना पानावरती कर्लिंग येतं आणि त्याच्यामुळे शेडनेट असणं गरजेचं आहे इथून पुढे.
सर, किती उंचीवर हे आता भरपूर उंच दिसतंय, किती उंचपर्यंत जातं?
हे 8 फुटाचं, 7 फुटापासून 8 फुटापर्यंत असणं गरजेचं आहे. व्हेंटिलेशन सुद्धा होणं गरजेचं आहे आणि आयडियल हाईट आपण 7 फूट समजली तर काय हरकत नाही.
7 फुटाच्या उंचीपर्यंत जाते.
7 फूट ही माझ्याकडे 12 फुटं उंचीची आहे, म्हणजे 12 फूट उंचीपर्यंत मी घेऊन गेलेलो आहे. आणि शिमलामध्ये म्हणजे बऱ्याच जणांच्या डोक्यात असेल 4-5 महिन्याचं पीक आहे. मी बड्डे केलेले आहेत, किती जणांनी तर बघितलेत, वाढदिवस घातलेले आहेत ह्या. आणि या प्लॉटचा सुद्धा बड्डे घालायचा आमच्या डोक्यात आहे. म्हणजे ही
आपण ते यांचा गुन्ह्यांच्या तिथं बर्थडे केला होता बघा.
हा गोलेंच्या तिथं बड्डे केला होता.
मग काय होतं जास्त आता आपण 5-6 महिन्याचं पीक असं गृहीत धरतो, तुम्ही तर म्हणता बड्डे करायचा, मग काय उत्पन्नात परिणाम होतो, काय होतं?
नाही, उत्पन्न आपण काय करतोय, जास्त दिवस चालल्यामुळे म्हणजे जमिनी आपण सांभाळतोय. पहिलं महत्त्वाचं म्हणजे फिक्सेशन, म्हणजे जे फिक्सेशन आहेत वेगवेगळे केमिकल, उदाहरणार्थ फॉस्फरस बरोबर झिंक देणं किंवा फॉस्फरस बरोबर कॅल्शियम देणं आणि जमिनीत ते पडून राहणं, फिक्सेशन होतं. ते फिक्सेशन जमिनीचं होऊ देत नाही, EC किंवा pH वाढू देत नाही, ते त्यानुसार आपण ट्रीटमेंटमध्ये घेतोय. ह्या गोष्टी सगळ्या pHच्या ECच्या आपण ट्रीटमेंटमध्ये घेतोय. आणि जे थ्रिप्सची आणि फंगीसाईडची लाईफ आहे आणि आपण ती वेळच्या वेळेला त्याच्यावरती रेजिस्टन्स नाही येऊ देता ब्रेक करतोय, त्याच्यामुळे हे पीक वर्षभर चालू शकतं.
तुम्ही मग सांगितलं थ्रिप्सचा जास्त रोगाचा प्रादुर्भाव या पिकाला येतो, अजून कोणते रोग?
ह्याच्यावरती थ्रिप्स आहे, म्हणजे ह्याच्यावरती कमी जो रोग कमी येईल तो रोग आळशी असा आहे थोडक्यात म्हटलं तर. थ्रिप्स आहे, माइट्स आहे, पांढरी माशी आहे. ह्याच्यावरती VKB spotted wilt virus जो पिवळा आपण बघतो, जो त्या टोमॅटोमध्ये सुद्धा तिरंगा येतो प्लास्टिक व्हायरस, तो सुद्धा ह्याच्यावरती येतो. त्याबरोबर ह्याच्यामध्ये भुरीचं सुद्धा प्रमाण आहे, बॅक्टेरियल ब्लाईटचं मगाशी कोणाची संख्या होती ते पण प्रमाण आहे, डावणीचं सुद्धा थोड्याफार प्रमाणात याच्यावरती रोग येतो.
लाल कोळी पण येतो,
मग आता हे जे आपलं बार्बी नावाचं हे जे आहे याच्यामध्ये कलर कसा सेम राहतो, हिरवा राहतो का थोडा पिवळसर होतो?
पोपटी शेड.
आता ह्या व्हरायटीने म्हणजे ह्या कंपनीने ओव्हरऑल इंडियाचा विचार करून म्हणजे थोड्या फारशा भागामध्ये हा पिवळा कलर थोडासा चालत नाही, पण जवळजवळ 80% भागामध्ये हा कलर म्हणजे बेळगाव पोपटी सेगमेंट हा चालतोय. त्यानुसार ह्याचा थोडासा पिवळा सुरुवातीच्या काळात राहतोय, त्यानंतर हिरवा कलर येतोय आणि सगळ्यात जास्त उत्पन्न देणारी व्हरायटी आता चालूला ही आहे.
किती खर्च येतो सर एकरी? खर्च टोटल किती?
आता हे तारकाठी खुटीचा हे जर तुम्ही बाजूला ठेवलं आणि लेबर कॉस्ट, मल्चिंगची कॉस्ट, शेणखताचा खर्च, रासायनिक खताचा, कीटकनाशकाचा असा जर खर्च केला तर तुम्हाला 45 दिवसात 1.5 लाख रुपये सुरुवातीला खर्च येणार.
आणि ह्याचं बाकीचं शेड नेट वगैरे तारकाठीचं एक्स्ट्रा
शेडनेट हे 1 लाख रुपयेपर्यंत एक्स्ट्रा तो खर्च येतो.
म्हणजे भांडवली पीक आहे.
हा भांडवली पीक आहे, भांडवली पीक आहे. मगाशी म्हणून मी सांगितलं की हे प्रत्येकाला करणं शक्य नाही.
बरं, तुम्ही सांगत होते महाराष्ट्रामध्ये सिमला मिरचीचं उत्पादन हळूहळू कमी होतं आहे आणि त्याला आता वाव आहे, पण ते व्यवस्थित केलं पाहिजे. मग तुमच्याशी कसं शेतकऱ्यांनी संपर्क साधायचा?
काय करायचं आहे शेतकऱ्याने, म्हणजे माझा संपर्क क्रमांक आहे 9765797782 या क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे. कॉल नाही जर म्हणजे रिसीव्ह माझ्याकडून झाला तरी त्या व्हॉट्सअपला तुम्ही तुमच्या पिकाचे फोटो आणि व्हिडिओ पाठवून द्यायचे आहेत आणि एक दिवसाचं तुम्ही वेटिंग करायचं आहे, म्हणजे शेड्यूल येण्यासाठी, म्हणजे सारखं हाय करायचं नाही, नाहीतर ते वरती जाईल. मी खालून सुरुवात करतोय, 1 किंवा 2 दिवसाच्या आत तुम्हाला ते शेड्यूल येऊन जाईल. आणि शेड्यूल सुरुवात करताना पाऊस येऊ द्या, ऊन येऊ द्या, वारं येऊ द्या, ते तसंच कंटिन्यू चालू ठेवायचं आहे. बिघडलं तर त्याला जबाबदार मी आहे.
बर, गॅरंटी घेणार पहिल्यांदाच पाहिलं. काय सांगाल, किती उत्पन्न मिळवलं, कसं झालं? तुम्ही तर नाद सोडून दिला होता, फोन पण उचलत नव्हती साहेबांची.
या आता नाही नाही, म्हणजे मी भांडवल लॉक झाल्यामुळे मी थांबायचं ठरवलं होतं, नाद सोडून नव्हतं दिलं. शिमलाचा हा नाद होताच, पण भांडवल लॉक झालं म्हणून मी थांबलो होतो. तर साहेबांनी मला ते परत पुश केलं, परत त्याच जोमाने पुढं निघालो. आणि याच्यात आतापर्यंत 3 तोडे झाले, 3.75 टन माल तुटला. उद्या जरी तोडा केला माल तुटायला काहीच अडचण नाही.
किती दिवसांनी तोडे येतात?
8 दिवसांनी.
8 दिवसांनी. आणि एकरी आता किती रुपये मिळण्याची अपेक्षा आहे?
हे कमीत कमी म्हणजे तसं 20 लाखाचं टार्गेट आहे माझं.
उत्पन्न मिळवायचं.
हां, खर्च 5 लाख रुपये जरा.
आणि खर्च किती येईल? 15 लाख
प्रॉफिट राहिलंच पाहिजे, राहिलंच पाहिजे.
राहिलंच पाहिजे.
आजची परिस्थिती बघून.
माझ्यासाठी हे पांडुरंग आहे.
चला, खूप खूप धन्यवाद आमच्याशी तुम्ही चर्चा केल्याबद्दल.
बोला.